नमस्कार मित्रांनो, Nishikant Gosavi एकाहत्तर एकोणसाठ या चॅनलवर तुमचं एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आम्ही आलेलो आहे आता निलकंठ धाम येथे. तर तुम्ही बघू शकता आजूबाजूला किती छान छान प्रकारचे झाडं वगैरे लावलेले आहे. त्यानंतर समोर हत्ती आहे, तेव्हा मंदिर वगैरे. मित्रांनो तुम्ही बघू शकता हे मेन मंदिर दिसतंय इथे. दाखव मंदिर दाखव, किती छान असं, किती छान अशा मूर्ती आहे इथे तुम्ही बघू शकता.
जबरदस्त केलंय रे. मस्त. हम्म, बघू शकता
आणि हे बघा दोन मूर्त्या झोपलेल्या आहेत, दोन मूर्त्या झोपलेल्या आहेत, हे पण तुम्ही बघू शकता.
किती छान.
हे बघा या मूर्त्या कशा झोपल्या आहेत.
उद्या मूर्त्या उठल्या बाय.
मूर्त्या उठल्या बाहेर होते, एक मूर्ती उठली, दुसरी दुसरी मूर्ती उठली. चले मित्रांनो, आपण एंट्री केलेली आहे निलकंठ धाममध्ये, गाडी पार्किंग वगैरे केली आहे. आणि आता हे बघा झोपलेल्या दोघं मूर्त्या मूर्त्या उठलेल्या आहे. तर हे बघा मित्रांनो, किती छान प्रकारे एंट्री गेट बनवलेलं आहे. तर चला आता मध्ये जाऊन दाखवतो तुम्हाला. हे बघा निलकंठ धामचं मेन मंदिर बघा, किती छान असे मूर्तिकाम केलेलं आहे. किती छान अशी विष्णू भगवानांची मूर्ती इथे तुम्ही बघू शकता.
त्यानंतर हे तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे काम केलेलं आहे. छोटे छोटे गाळे काढलेले आहे. हे बघा इथे शॉपिंग मॉल वगैरे आहे, म्हणजे छोटे छोटे काही शॉपिंगच्या वस्तू वगैरे इथे आहेत. त्यानंतर हे बघा नीलकंठ प्रसादम. आता प्रसादम म्हणजे प्रसाद काय तिथे आपण जाऊन बघूया. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता श्रीराम भगवानांची किती छान मूर्ती आहे इथे. आता आपण मेन मंदिरामध्ये जाऊ आणि पुढे अजून काय काय तुम्हाला दाखवतो. नंतर तुम्ही बघू शकता किती छान झालं आहे, वेगवेगळ्या प्रकारचे आकार दिलेले त्यांना, किती मस्त वाटतं. मित्रांनो हे मंदिर आहे आणि नेहमीप्रमाणे मी जे शोधत असतो ते भेटलंय मला. हे बघा किती छान अशी मूर्ती आहे. इथे माझे महादेव बसलेले आहे, किती छान आहे. म्हणजे म-, मध्ये आल्यानंतर मी विचार करत होतो की अं, विष्णू भगवानांची मूर्ती आहे, अं, राम भगवानांची मूर्ती आहे, पण महादेवांची मूर्ती काही दिसत नाही आहे. आणि वाटत होतं नाही बुवा असेल कुठेतरी, तर कोणाला विचारण्यापेक्षा आपण शोधू. आणि पुढे आम्ही चालत आलो आणि ते मूर्ती आहे, तर किती छान मूर्ती आहे तुम्ही बघू शकता. आणि बस ही मूर्ती बघून म्हणजे तिथे येण्याचं सार्थक झालं एवढंच म-, सा-, बोलेल. चला आपण पुढे बघूया. हे बघा, श्री गुरुदेव दत्त. ही मूर्ती बघितल्यानंतर आईला खूप आनंद होणार आहे. हे पहा ब्रह्म भगवान, म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश असं एकत्रित मूर्ती इथे आहेत. हे बघा इथे पण श्रीकृष्ण भगवान बसलेले आहेत झाडावर. किती छान मूर्तीचं काम केलेलं आहे. एकूण एक हुबेहूब सगळ्या गोष्टी दाखवलेल्या आहेत. आणि बघा आपले महादेव डोक्यातून गंगा माता वाहताना हे दृश्य आहे. तर मित्रांनो आम्ही मध्ये आलेलो आहे आणि तुम्ही बघू शकता मंदिराचा व्याप किती मोठा आहे.
आणि या साईडला जी नदी दिसते ती नर्मदा नदी आहे. पाणी कमी आहे सध्या नदीला. पाऊस तर खूप जोरात झाला, पण पाणी कसं काय कमी काय कळत नाही. ए गणू, ते पाय ना कुबेर किती जवळ आहे बाई. हे बघा, हे कुबेरचं मंदिर, कुबेर मंदिरचं मंदिर आहे बाई. ते बघा ना कुबेर किती जवळ आहे.
काय म्हणतो?
कुबेर, कुबेरचं मंदिर पाय ना, कुबेर मंदिर
हा ना बाई,
तर
तिथं आंघोळीला मस्त ते जागा आहे.
तर अशा प्रकारे
आपण उगाच पाचीच्या पाची फेऱ्या इकडून केल्या.
हे बघा किती छान प्रकारे पाणी वाहत आहे. निलकंठ सरोवर नाव दिलं याला. तर चला आता तुम्हाला मध्ये दाखवून मध्ये जाऊन मंदिर दाखवतो. निलकंठ सरोवरमध्ये बघा नर्मदा देवीची मूर्ती बसवलेली आहे. नर्मदेच्या काठावर मंदिर असल्यामुळे नर्मदा देवीचे इथे खूप महत्व आहे. आणि हा बघा हा पूल आहे, हा पूल आहे. हे बघा गोमुखातून पाणी पडत आहे असं दाखवलेलं आहे. बऱ्याच लोकांच्या मूर्त्या बनवलेल्या आहे. लोकांच्या म्हणजे संतांच्या आहे, संत महंत जे असेल ते. पाणी बघा किती छान आहे, किती स्वच्छ आणि नितळ पाणी आहे, बघू शकता बघा. तर आम्ही मंदिरात आलेलो आहे. तर हे बघा विष्णू भगवानांची किती छान हवेली म्हणता याला. विष्णू भगवानांची किती छान मूर्ती आहे. त्यामध्ये पूजा वगैरे चालू आहे. तर चला आपण वर जाऊया अजून. तर मित्रांनो वर आल्यानंतर हे बघा इथे कोण आहे, आपले महादेव बसलेले आहे. किती छान आहे, किती मोठं शिवलिंग आहे तुम्ही बघू शकता. आणि आपण मेन मंदिरात आलोय. हे बघा श्री स्वामीनारायण भगवान किती छान आहे. आजूबाजूला पूर्ण सोन्याचं हे केलेलं आहे.
इथे राधाकृष्ण भगवान, लक्ष्मीनारायण. हे बघा कष्टभंजन श्री हनुमानजी महाराज. तर मध्ये जाऊन मी तुम्हाला मूर्ती दाखवतो, किती छान मूर्ती आहे. हे बघा श्रीमद शंकराचार्य, श्रीमद वल्लभाचार्य. हे बघा बजरंगबलीची किती भारी मूर्ती आहे आणि आजूबाजूला सगळं गोल्डन फ्रेम मध्ये बनवलेलं आहे. किती भारी मूर्ती आहे. चला आपण पुढे जाऊया. आणि मित्रांनो हे बघा, तुम्ही इथे बघू शकता, इथे तेल टाकण्याची सोय सुविधा केलेली आहे. तेल टाकल्यानंतर ते तेल लगेच इथून हनुमानाच्या पायांवरती तेल पडतंय. तर जेणेकरून प्रत्येक भक्त तेल अर्पण करू शकतो. तर अशी सुविधा इथे करण्यात आलेली आहे. मित्रांनो या ठिकाणी गोमुख स्नानासाठी काही सोय करण्यात आलेली आहे बघा, की जेणेकरून थांबा जवळून दाखवतो, की जेणेकरून कोणाला पण स्नान करायचं असेल तर तो इथे खाली उभा राहून गोमुखातून आलेल्या जलाद्वारे स्नान करू शकतो. तर अशी खूप छान सुविधा इथे करण्यात आलेली आहे. हे बघा कावड घेऊन आलेले आहे या ठिकाणी. तर चला मित्रांनो आता आपण तिकडच्या मंदिरात जाऊया. हे चल ना गणू. किती छान प्रकारे ते मंदिर आहे आणि कसं आहे ते पाळणा बनवलेला आहे, तुम्ही बघू शकता, जेणेकरून प्रत्येक भाविक येऊन पाळणा हलवू शकतो. आता हे बघा हे आणि श्री बालस्वरूप म्हटल्यामुळे तर आपण बघू शकतो की किती प्रकारचे खेळणी ते सर्व म्हणजे देवाला दिलेले आहेत. प्रत्येक प्रकारचे खेळणे देवाला दिलेले आहेत. हे बघा आता आमचा गणू बाळ देवाला झोका देतोय. अशा प्रकारे हे मंदिर तुम्हाला कसं वाटलं तुम्ही कमेंट करून मला नक्की सांगा. हे बघा मित्रांनो, इथं आपलं वर आलेलं आहे मंदिरामध्ये. इथून पण आपले महादेवांची मूर्ती दिसते. जवळ जाऊन फोटो काढता येणार नाही, बघू आता प्रयत्न करून आणि गेल्यानंतर इकडून जात आले तर रिक्वेस्ट करून बघतो आता त्या सिक्युरिटीवाल्याला. पण चला, हे बघा पूर्ण क्लिअर दिसतंय. मित्रांनो श्री गणेश यांची किती छान मूर्ती आहे तिथं आपण बघू शकतो. मित्रांनो निलकंठ धाम फिरलं तेवढं कमीच आहे, तर त्यामुळे आता वरून तुम्हाला एवढं दाखवता आलं तेवढं तुम्हाला दाखवून दिलेलं आहे मी. हे बघा इथं किती छोट्या छोट्या अशा मोराच्या म्हणजे एक नाही का वृंदावनच बनवून टाकलेले आहे ते. हे बघा श्रीकृष्ण राधा मातेसोबत कसे जे नृत्य करताना म्हणजे वेगवेगळ्या पोझिशनमध्ये त्यांचे ते दाखवलेले आहे. वेगवेगळ्या फुलांचे झाडं वगैरे सर्व किती छान दाखवलेलं आहे. तर निलकंठ धामचा आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तर चला आता अशा प्रकारे आम्ही आमचा व्हिडिओ संपवतो. मित्रांनो हे बघा, आम्ही आता नाशिकला रिटर्न जातोय. म्हणजे आपला व्हिडिओ संपला होता पण तरी हा एक पार्ट ॲड करतोय. पाणी बघा किती तुफान पाणी आहे, पाण्याचं प्रेशर तुम्ही बघू शकता. बाई इथं पाणी आरामशीर चढून गेलं आता थोडं.
चढून गेलं.
अय, याला पाहिजे हे बाई इथं काय गाणी उसंडी मग हे बाई ना काय गाणी उसंडी मारते पाहिजे पाणी.
पाणी दिसणार नाही का रे? हे इकडचे जे आसपासचे गावांचे ते तर डुबले असतील. एवढं पाणी इकडं पहिल्यांदा आलं.
मग आणि आता स्वतः अमोल भाऊ अमोल भाऊ गाडी चालवायला बसले, तुम्ही बघू शकता. म्हणजे सहाशे किलोमीटर गाडी चालवून आणली मी आणि त्यांना काय हुक्की आली, गाडी मी चालवतो म्हणे. हळू रे त्याने. परत आपण नदीवरून जाऊ बरं का एकदा, परत एकदा पाण्यावरून जाऊ असं वाटतंय. हे बाई इथं पाणी आहे. हळू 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 हळू.
झालं का?
I P ॲड्रेसनी लोकेशन ट्रेस केलं असतं ना आपल्याला.
हा, आणि काय त्या पाण्यात काय तू काढायला गेला? लोकेशन.
कुठं भेटला असता तू तुझा मोबाईल जाळा गोळा त्याचं राहिला असतं का आज तुझं? पाण्यात किती ताकद राहते, दगड भरून आणतो.
आणि नेमकं किस्सा काय झाला, पूल आला, मी बघितला, मी एकदम काय घेत मोबाईल काढला, काय चांगल्या अंगात येणार होतं.
गुळवे दादा बाई चालले पुढं.
कुठे?